माझ्या चेहऱ्याच्या हावभावून तुम्हाला निकाल लक्षात आला असेल मी ज्याला म्हणतो एकदम निश्चिंत आणि निवांत आहे फक्त एकच मला टेन्शन आहे ते आहे पाणी टंचाईचं की पाणी टंचाईमध्ये या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रशासनाच्या माध्यमातून पाण्याची कमतरता कशी नाही जाऊन जाणून दिली पाहिजे जा। या दृष्टिकोनातून थोडं संकट आहे पाण्याचं तेवढंच एक टेन्शन माझ्या मनात सकाळ संध्याकाळ रात्री असतं की टंचाई कशी या टंचाईचा सा सामना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेमध्ये कसं करावा एवढाच प्रश्न कोणीही टँकर बंद केलेले नाहीत यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळे ही बातमी समोर येते कोणीही व्यक्ती असा या माणसात तर नसतो की टँकर बंद झाले पाहिजे आचारसंहिता कोड ऑफ कंडक्टचं फॉलो करावं लागेल कोणी असू मुख्यमंत्री असू प्रधानमंत्री असू आमदार असो खासदार असू कोड ऑफ कंडक्ट जे काही नियमावली आहे ते नियमावली फक्त फॉलो व्हावी पण कुणीही कोणाच्याही अन्नात मीठ घालवायचं काम करत नाही अशा वैतिरिक्त कोणी जगत नाही आणि आने, आज अनेक असे पॉईंट्स आहेत जिथं पाण्याचा उद्भव आहे पण वीज बिल अभावी ते थकलेले आहेत ते चालू करण्याचं चा काम सरकारच्या माध्यमातून आज केलं जाईल असं मला अपेक्षित आहे